हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय. चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्व? तुम्ही चांगलेच असाल आणि कायमच चांगले राहा हीच माझी ईश्वराचरणी प्रार्थना. तर हा व्हिडिओ आहे कालचा, तुळशी विवाह. काल पौर्णिमा होती आणि जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं तसं मी ब्लॉग घेऊन आलेले आहे. येस, ब्लॉगिंग चालू केलेलं नाही आहे मी, आपलं कुकिंगचं चॅनल आहे. रेसिपीसुद्धा सांगणार आहे मी, जी की आमच्याकडे तुळशी विवाहामध्ये ॲज अ प्रसाद म्हणून केली जाते. सो व्हिडिओला स्टार्ट करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, मी तुम्हाला स्टोरीसुद्धा सांगते जितकी मला माहिती आहे तुळशी विवाहाची. एक जालिंदर नावाचा राक्षस होता आणि त्याची भार्या म्हणजेच त्याची पत्नी वृंदा, तिच्या पतिव्रतेमुळे जालिंदराचा वध कोणी करू शकत नव्हतं, ना देव ना कोणच करू शकत नव्हतं. सो सगळे देव त्रस्त झाले होते आणि ते नारायणांकडे मदत मागायला गेले होते. त्यांनी मदत देण्याचं आश्वासन दिलं आणि एकच पर्याय होता की वृंदेचं पतिव्रत कसं घालवावं, कारण की तिच्या पतिव्रताच्या प्रभावामुळे त्याला कोणी मारू शकत नव्हतं. सो नारायणांनी त्यांचं रूप पालटलं, त्यांनी जालिंधराचं रूप घेतलं आणि वृंदेच्या जवळ गेले. त्यांनी पूजा केली. जसं वृंदा जालिंधराशी वागायची तशीच वागली नारायणांशी, पण तिला सडन लक्षात आलं की काहीतरी गडबड होते, काहीतरी चुकतंय. आणि ते कळल्यानंतर नारायण त्यांच्या रूपात आले आणि मग हे सगळं असह्य होऊन वृंदाने नारायणांना शाप दिला की तुम्ही एक दगड बनून जाल. आणि आणखी एक शाप दिला, जसं तुम्ही मला छळलंय तसं तुमच्याही बायकोला कधीतरी कोणी छळेल. आणि त्यानंतरच रामायणाची कथा थोडीशी सुरू झाली. आणि येस, दुसऱ्या जन्मामध्ये तुळशी म्हणजेच वृंदा तुळशीच्या रूपात आली आणि त्यांनी शालिग्राम रूपी नारायणांशी लग्न केलं. तर ही आहे तुळशी विवाहाची कथा. सो चला रेसिपी करूया. इथे मी एक अर्धा वाटी नाही पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि तांदळाचं पीठ घ्यायचं आहे एक वाटी. हे सगळं मिक्स करायचं आहे पीठ आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला एक चिमूटभर मीठ घालायचं आहे यामध्ये. आणि तीळ, तीळ खूप मेन आहे, तर प्लीज यामध्ये तीळ घालायला विसरू नका, ह्यावरच सगळा गेम होतो. आणि ही रेसिपी जितकी सोपी आहे तितकीच खायला अगदीच खूप छान लागते. इथे मी तीळ घातलेत बघा, मला जसे आवडतात तसे घातले, तुम्ही थोडे जास्त घालू शकता, कमी घालू शकता तुमच्या पद्धतीमुळे. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचे, पीठ एकजीव झाले पाहिजे मिश्रण त्याचं. एका टोपामध्ये मी इथे गूळ घेतलेला आहे, गूळ आणि पाणी. जितकं आपण पीठ घेतलं आहे, अंदाजे पाणी घ्या जितके, म्हणजे आपण जसं तांदळाची भाकरी करतो ना तसंच सेम आपल्याला इथे पीठ उकळवून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी झालं की ते पाणी उकळलं, थोडंसं उकळ आली त्याला की पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि छान ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे. जसं तांदळाचं पीठ भाकरी करतो आपण तसंच सेम. आणि मग पीठ एकदा मिसळून झालं की एक 2 तास गॅस ऑफ करून टाका. 2 तास बोलते, 2 मिनटं गॅस ऑफ करून झाकण ठेवून हे छान शिजू द्यायचं आहे आतून आपल्याला. आणि मग जसं की आपण भाकरी करतो ना तसंच हे पीठ एकदम छान मळून घ्यायचं आहे. एकदम मळायला जाऊ नका, कारण की गरम असतं पीठ, तुम्हाला चटके लागू शकतात, तसं मला लागलं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहाल नंतर. खूप छान मळून घ्यायचं. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तांब्याचा वापर करू शकता एक पहिला थोडंसं मळताना, आणि मग हाताने मळून घेऊ शकता. आणि ह्याच्या नंतर काय करायचं आहे, ह्याच्या छोट्या छोट्या घाऱ्या करायच्यात आपल्याला. घाऱ्या म्हणजे तुळशी विवाह आहे ना, आणि विवाह म्हटलं की आमच्याकडे घाऱ्या, वडे असं सगळं केलं जातं. सो ही रेसिपी I guess तिथूनच इन्व्हेंट झाली असेल. तर मी आधी आईला विचारलं होतं की आई काय करतात नक्की, कुठली रेसिपी केली जाते. तर एक असं की सत्यनारायणचा जसा प्रसाद असतो म्हणजे शिऱ्याचा, तसंच दुसरं काही किंवा मग घाऱ्या. तर मी ही रेसिपी ट्राय केली, फर्स्ट टाईम ट्राय केली आहे मी. आई करते तर छानच लागते, पण फर्स्ट टाईम मी ट्राय केली आहे. सो आणि रिव्ह्यू खूप छान होता. मी ॲक्च्युली डाएटवर आहे, पण मी 2 खाल्ल्या. सो ह्याचे छोटे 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 आपल्याला घाऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि मग तेल तापवत ठेवायचं आहे, तेल थोडं हाय ठेवायचं आहे. आणि येस, मी हा व्हिडिओ रात्रीचा शूट करते आणि तुम्हाला शेअर करायला मला खूप आवडेल की मला हवी होती एक रिंग लाईट आणि ती अनएक्सपेक्टेड गिफ्ट म्हणून माझ्याकडे आली आहे. आणि येस, खूप खुश होते मी ॲक्च्युली ते रिंग लाईट पाहून. की कसं होतं, मी जॉबवरून येते लेट आणि मग रात्रीचं शूट करायला नाही जमत, कारण की लाईटमुळे ब्लर येतो व्हिडिओ आणि त्याच्यामुळे सगळाच प्रॉब्लेम होतो. मग लाईक्स नाही येत, हे नाही होत, तर थोडंसं चांगलं नाही वाटत मला. म्हणून मी विचार केला होता की घेईन जसं जमेल तसं, पण अनएक्सपेक्टेड माझ्याकडे ती गोष्ट आली आहे. आणि आता प्रेशर हे वाढलं आहे की मला डेली व्हिडिओज बनवावे लागणार आहेत आणि मला ते आवडेलसुद्धा. आणि हे बघा, मी तेलामध्ये छान हे तळून घेतलेलं आहे. आपल्याला दोन्ही बाजूनी पुरीसारखं फुलतं, फक्त जिथे पापुद्री येते ना तो भाग लगेच आपल्याला उलटून घ्यायचा आणि खालच्या बाजूनी याला छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही हाय फ्लेमवर केलं तरी चालेल आणि मीडियम फ्लेमवर केलं तरी चालेल. मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं. बघा, असा गोल्डन कलर आलेला आहे.
आणि झाल्या आपल्या घाऱ्या तयार. सो आहे ना एकदम सोपी रेसिपी, तर प्लीज ही तुम्ही घरी ट्राय करा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझ्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्याकडे खूप लवकर पोचतील. आणि खूप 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 लाईक करा. आणि काय सांगू तुम्हाला मी, तर जो तुळशी विवाह असतो ना तो शालिग्रामाशी आणि तुळशीशी होतो. तर असं नाही आहे की लगेच भेटलं, ह्यामागे पण खूप मोठी कथा आहे की कसं तुळशीचं शालिग्रामशी विवाह झाला, शालिग्रामरूपी नारायणांशी विवाह झाला, यामागेसुद्धा खूप मोठी कथा आहे. सो ती कथा तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की मला तितकी माहिती नाही आहे आणि अपूर्ण ज्ञान न देणेच चांगलं असतं. तर मला जितकं येतं कुकिंगचं ज्ञान ते मी तुम्हाला सांगते, ज्ञान पण नाही बोलता येणार. तरीसुद्धा घाऱ्या खूप छान झाल्या होत्या. प्लीज he recipe नक्की ट्राय करा. आणि येस, स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी मंगलाष्टकं मी बोलते आहे.
मोरया.
तुम्हाला जर माझा आवाज आवडला असेल तर प्लीज मला सांगा, मला गायला खूप आवडतं. विघ्नेहरा ओझरं ग्रामो राजा दधित गणपती कुर्यात् सदा
मंगलम शुभलग्न सावधान.
शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला मी केलेली रांगोळी कशी वाटली ते, कारण की I am not the specialist in rangoli, but हो, काम चलाऊ मला सगळंच येतं.
श्रीप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गण्डकी पूर्णा पूर्ण जलेय समुद्र सरिता कुर्यात् सदा
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओ सेव्ह करा आणि नक्की ट्राय करा रेसिपीज माझ्या.
सदा मंगलम शुभलग्न सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ परिजातक सुरवरा धन्वन्तरीच
आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की I am not a trained chef, की मी त्याचं शिक्षण घेतलं आहे.
कसं असतं, काही कला या उपजात असतात आपल्याला, पण त्याची कल्पना नसते.
चंद्रमा भावा काम बुधासुरेश्वर वसो रंभादिदे वाकला अश्वसप्त मुखी विषमहरिणं शंखो मृगच चाम्बुदे रत्नानीह 14 प्रतिदिनं करोतु मोगलं शुभमंगल.
आणि हेच माझ्यासोबत झालं आहे की खूप काही येत असतं आपल्याला, पण एक सडन पॉईंटला आपल्याला कळत नाही की आपल्यामध्ये कुठली कला आहे. आणि जर कला जोपासली नाही ना तर ती अशीही वेस्ट जाते. कारण की चांगलंच माहिती असेल तुम्हाला की कुठलंही यंत्र असतं ना, त्याला जर तुम्ही तसंच ठेवलं तर ती एक दिवस नक्कीच गंजणार. आणि आपल्या कलेचंही तसंच होतं. तर त्या कलेला जोपासणं, त्याला दररोज खतपाणी घालणं खूप महत्त्वाचं असतं.
राजा भीम रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावर नृपवरा कवनासी ज्ञान देईजे आता एक विचार वितुष.
तर माझं हेच तुम्हाला कायम सांगणं असेल की तुमच्याकडे ज्या कला असतील त्या प्लीज जोपासा. कोणाच्यावरती त्याचा किती प्रभाव पडतोय, काय प्रभाव पडतोय हे न पाहता तुम्हाला त्यामध्ये किती आनंद मिळतोय ना ह्याचा विचार करा. मला व्हिडिओज बनवण्याचं प्रोत्साहन कुठून भेटतं हे खूप जणं विचारत असतात. म्हणजे माझे फ्रेंड्ससुद्धा विचारत असतातच की काय नक्की तुला प्रोत्साहन देतं. तर खरं सांगायचं गेलं तर मला रेसिपीज बनवायला आवडतं, नवीन नवीन ट्राय करते मी आणि प्लीज तुमच्यासोबतसुद्धा मी ट्राय करत राहीन, ते रेसिपी शेअर करत राहीन. आणि त्यामुळे एक मोटिवेशन भेटतं, जर आपल्याला येतं आहे तर का नको ज्यांना नसेल येत त्यांच्यासाठी व्हिडिओज बनवावे. सो म्हणून व्हिडिओज बनवते. आणि तुळशी विवाहाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने केला जातो मला माहिती आहे सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. आमच्याकडे ना दोन बाहुल्या बनवल्या जातात आणि त्याचंच असं लग्न लावतात आणि खूप खूप विशिष्ट जसं आपल्या घरचं लग्न असतं ना तसं लग्न लावतात. आणि ही माझी आई आहे, आईसाठी प्लीज रेड हार्ट <laughs> पाठवा. आणि रांगोळी प्लीज मला कशी झाली होती ते सांगा. धन्यवाद.